पंढरपुरात पाऊस नसताना देखील पंढरपूरच्या भीमेला पूर आलाय. पंढरपुरातील भीमा नदी ही सध्या इशारा पातळीवरून दुथडी भरून वाहते आहे. सध्या भीमेमध्ये 1,17,000 इतका पाण्याचा विसर्ग आहे, तर अजून 1,77,000 क्युसेक्सचा विसर्ग पुढील 8 तासामध्ये येणार आहे. त्यामुळं पुढील 8 तासामध्ये भीमा नदीच्या पाणी पातळीमध्ये 2 मीटरनं वाढ होईल. सध्या 450 नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय, तर अजून दिवसभरामध्ये आणखी नागरिकांचं स्थलांतर होण्याची शक्यता आहे.
उजनी व वीर धरणातून सोडलेले पाणी 2 ते 3 दिवसापासून या चंद्रभागेच्या पात्रामध्ये दाखल झाले असून माझ्या प्रभागातील व्यासनारायण झोपडपट्टी असेल किंवा अंबिकानगर झोपडपट्टी असेल या भागात हे पाणी दाखल झालेले असल्यामुळे आम्ही या भागातील 70 ते 80 कुटुंब उपजिल्हा रुग्णालयाच्या समोरच्या मठामध्ये स्थलांतरित केलेले आहे. प्रशासनाची आम्हाला वेळोवेळी मदत झालेली आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती असेल किंवा प्रशासनाच्या वतीने या भागातील सर्व नागरिकांना स्थलांतर करून त्यांची नाश्त्याची जेवणाची सोय केलेली आहे. आता या चंद्रभागेच्या पात्रामध्ये 1.25 लाखाचा विसर्ग चालू आहे आणि काही तासामध्ये हा विसर्ग थोडा वाढण्याची शक्यता प्रशासनाने निर्माण केलेली असून आम्ही सर्व मित्रमंडळाच्या वतीने प्रशासनाच्या वतीने ह्या लोकांचं स्थलांतरित व्यवस्थित ठिकाणी करत आहे.